श्लोक 150वा. श्रीराम. नसे पीतना श्वेतना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही, म्हणे दास विश्वासता मुक्ती लाहे, मना संत अनंत शोधून पाहे.
श्रीराम. मनासंत अनंत शोधूनी पाहे हा शेवटचा चरण असणाऱ्या 5 श्लोकातला हा शेवटचा श्लोक आहे. ब्रह्म कसं आहे आणि त्याच्या प्राप्तीचे सहज सुलभ मार्ग कोणते हे या श्लोकामध्ये सांगितलं आहे. ब्रह्म निर्गुण निराकार आहे या पाचही श्लोकामध्ये समर्थांनी आपल्याला सांगितलेलं आहे. या श्लोकामध्ये ते रंग आणि रूप या साह्यानं त्याची निराकारता स्पष्ट करतायत. सर्व गोष्टींचं ज्ञान रंग आणि रूप यांच्या साह्यानं होतं. आपली ज्ञानेंद्रिय हे ज्ञान ग्रहण करतात. त्यात इतर इंद्रियांपेक्षा नेत्र हे इंद्रिय जास्त प्रभावी ठरतं. त्याला ज्या गोष्टी लागू पडतात त्याच इतर इंद्रियांना सुद्धा लागू आहेत. आणि हे गृहीत धरून समर्थांनी इथं रंगांची चर्चा केली आहे. ब्रह्म हे पिवळं, पांढरं, सावळं किंवा निळं नसून त्याला कोणताही रंग नाही. आपण मात्र परमेश्वराची अर्चन मूर्ती तयार करताना त्याला वेगवेगळे रंग देतो. ऋषीमुनींना देवाचं जे रूप जाणवलं तशी त्यांनी सगुण मूर्ती तयार केली. उदाहरणार्थ गणपतीची मूर्ती तयार करताना त्याला रक्तवर्ण दिला. त्याला लाल फुलं आवडतील म्हणून आपण त्याला लाल फुलं अर्पण करतो. गणपती ही बुद्धीची देवता आहे. बुद्धीच्या साह्यानं आपण अनेक गोष्टी पाहतो, त्यांचा शोध लावतो किंवा निर्मिती करतो. निर्मिती करणं हे रजगुणाचं काम आहे आणि म्हणून याचा रंग लाल असं ऋषींनी कल्पिलेलं आहे. बुद्धी निर्मिती करते, पण त्यामागचा हात ब्रह्मदेव आणि सरस्वती यांचा असतो. बुद्धीचं काम जर चांगलं व्हावं असं वाटत असेल तर ही शुद्ध आणि स्वच्छ असली पाहिजे. शुद्धतेचं प्रतीक म्हणून सरस्वतीचा रंग पांढरा, तिचं आसन पांढरं आणि तिला व्हायचं कमळ हे सुद्धा पांढरंच. विष्णूचा रंग सावळा ठरवलेला आहे, कारण सावळ्या रंगामध्ये 3 गुण सामावलेले आहेत. तो नभासारखा म्हणजे प्रचंड मोठा आणि सर्व सृष्टीला व्यापणारा आहे. दुसरं म्हणजे तोच समुद्रातलं खारट पाणी घेऊन गोड करणार आहे. आणि तिसरं म्हणजे पावसाच्या रूपानं गोड पाणी आपल्याला देऊन आपल्याला शांत करणार आहे. तसंच सृष्टीला ताजंतवानं करणार आहे. शंकराचा वर्ण कर्पूर गौर आणि विषप्राशनामुळं त्यांचा गळा निळा अशी कल्पना केलेली आहे. समर्थ म्हणतात या सर्व कल्पनेचा आधार घेऊन सगुण रूपातून आपल्याला निर्गुणापर्यंत पोहोचायचं आहे.
दुसरा दृष्टिकोन असा आहे की जेव्हा साधक उपासना करतो तेव्हा ध्यानावस्थेमध्ये त्याला विविध रंग, आकार दिसतात. सुरुवातीला साधकाला प्रेरणा मिळावी म्हणून हे अनुभव असतात, पण त्यामुळं मी फार मोठा साधक आहे असा अहंकार निर्माण होऊ शकतो आणि म्हणून परमात्मा निर्गुण आहे असं समर्थ आपल्याला पटवून देतात. गोंदवलेकर महाराज देखील म्हणतात की सत्वगुणांच्या पलीकडं परमेश्वर आहे. ज्यावेळी आपण सगुण रूपातलं परमेश्वराचं दर्शन घेतो तेव्हा जी अनुभूती मिळते किंवा जो अनुभव मिळतो तो व्यक्त करण्यासारखा नसतो. तो अनुभव आपण कोणालाही सांगू शकत नाही. अर्थात हा अनुभव घेण्यासाठी तेवढा दृढ विश्वास त्या निर्गुण परमात्म्यावरती पाहिजे. हा मार्ग संतच दाखवू शकतात असं समर्थ म्हणतात. विवेकानंदांनी त्यांच्या चरित्रामध्ये यासंबंधीचा एक अनुभव लिहिलेला आहे. रामकृष्ण परमहंस यांना विवेकानंदांनी गुरु केलं होतं. त्यांच्याकडून अनुग्रह घेतला होता. त्यांनी सांगितलेल्या मार्गावरून विश्वास ठेवून ते वाटचाल करू लागले. एक दिवस त्यांनी आपल्या गुरूंकडं हट्ट केला की मला परमेश्वर पाहायचा आहे. तेव्हा गुरूंनी विवेकानंदांच्या शरीराला उजव्या पायानं स्पर्श केला आणि आपली नजर त्यांच्यावर केंद्रित केली. तेव्हा या स्पर्शामुळं आपले डोळे उघडे असूनसुद्धा त्यांना असं दिसलं की सर्व खोली, भिंती लय पावतायत आणि आपला मृत्यू होणार आहे. तेव्हा विवेकानंद मला वाचवा, मला वाचवा असं जोरात ओरडले. तेव्हा रामकृष्णांनी त्यांना मूळ स्थितीत आणलं आणि त्यांना सांगितलं की अजून तुझी उपासना कमी पडते, परमेश्वराचं दर्शन घेण्याची तुझी अजून वेळ आलेली नाही. पुढं गुरूंवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवून त्यांनी उपासना केली आणि काही कालानंतर त्यांना त्या निर्गुण परमात्म्याचं दर्शन झालं. संतांनी असे अनुभव घेतलेले आहेत. जाणत्यांवर, सत्पुरुषांवर दृढ विश्वास ठेवून त्यांच्या आदेशांचं पालन केलं, त्यांचं अनुकरण केलं तर ब्रह्मापर्यंत पोहोचता येईल. अंतःकरणात विश्वास नसेल तर मात्र मुक्ती मिळणार नाही. अनन्य भावानं शरण येताच देवी आपलं रूप भक्ताला समजावून सांगते. हे आपल्याला समर्थांनी रचलेल्या देवीच्या आरतीवरून समजतं. परमेश्वराप्रतीची दृढ श्रद्धा आणि विश्वास यामुळंच त्या अनंताचा शोध घेता येतो असं श्री समर्थ आपल्याला सांगतायत.
जय जय रघुवीर समर्थ.
नसे पीत ना श्वेत ना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही. म्हणे दास विश्वासता मुक्ती लाहे, मना संत अनंत शोधूनि पाहे. श्रीराम.